मराठा समाजाला जो न्याय मिळाला पाहिजे तो आतापर्यंत मिळत नाही. तर खरंच सरकार किंवा मग जे राजकारणी मंडळी असेल ते मराठा समाजाचा आतापर्यंत त्यांनी वापर केला असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच नक्कीच. आजपर्यंत जो आमच्या मराठा समाजाचे सुद्धा नेते असतील त्यांनी फक्त मराठा समाजाचा आजपर्यंत फक्त वापर केलेला आहे. कोणत्याच मराठा समाजाला आजपर्यंत एवढे मराठा आमदार खासदार असून आजपर्यंत एक सुद्धा आमदार कोणी आवाज उठवायला तयार नाही आहे.
बरोबर.
नुसता जरांगे पाटील सोडल्याशिवाय आजपर्यंत एक आमदारांना सुद्धा म्हणलं नाही की मराठ्यांना आरक्षण द्या किंवा कुठं सुद्धा बोललेले नाही आहे. ह्या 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 अनुषंगाने नुसतं मी सांगण्याचा प्रयत्न करेल प्रत्येक आमदाराला असो खासदाराला असो की आज तुम्ही जरा मराठ्यासाठी उभं राहाल तर मराठी उद्या तुमच्यासाठी उभं राहाल, नाहीतर आज तुम्ही नाही उभं राहणार उद्या मराठी तुमच्या कुठंच आहे करणार नाही.
नक्की. जर तुम्ही म्हणालात तसं जर मराठा समाजाला जे आमदार असतील खासदार असतील ते मराठा समाजाच्या बाजूने जर उभा राहिले नाही तर येणारी पुढील जी राजकारणातली जी पण स्थिती असेल काय तुम्हाला ती काय वेगळी वाटेल?
100% त्यांच्या एका सुद्धा आमदार असो किंवा खासदार असो, आम्ही तर आता गावबंदी केलेलीच आहे, पण याच्यानंतर त्यांना तालुकाबंदी सुद्धा आम्ही करू शकतो.
आणि सकाळी तुम्ही जे निघलात काय काय तयारी केली सर घरून निघताना तुम्ही? कारण आता कधी म्हणजे किती वेळ लागेल मुंबईला? तुम्ही जसं की सर म्हणाले की जरांगे पाटील जसं आदेश करतील तसं आम्ही निघू, तर ज्याप्रमाणे तुम्ही घरून तयारी करून निघालात तर नेमकी काय काय तयारी केली थोडक्यात काय सांगाल?
आम्ही जे जरांगे पाटलांना आम्हाला जी रूपरेषा दिलेली आहे त्या रूपरेषेनुसार आम्ही आमच्या जी जोपर्यंत आम्हाला तिथं थांबायचं आहे तोपर्यंत आमचे कपडे, खाण्याचं सामान, राहण्याच्यासाठी, अंगावर घ्यायसाठी जे बी लागल ते आम्ही सर्व सोबत घेतलेलं आहे. आणि इथं 2 महिने लागो, 3 महिने लागो, किती पण दिवस लागो, तिथले आम्ही उपाशी राहून आम्ही तिथं मुंबई सोडणार नाही. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
किती महत्त्वाची गोष्ट सांगताय की आरक्षणाचं किती महत्त्व आहे, कारण इथं तरुण मंडळी आहे, सर तरुण आहेत आणि जवळपास सगळेच तरुण आहे आणि फक्त त्यांच्यासाठीच नाही तर सगळ्या मराठा समाजासाठी आरक्षण हे किती महत्त्वाचं आहे. सर म्हणतात की 3 महिने जरी लागले तर आम्ही पूर्ण तयारी केलेली. काय सांगाल सर?
आम्हाला तयारी अशी केलेली आहे की जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही परत येणार नाही.
ठाम निर्धार केलेला आहे.
ठाम निर्धार आहे आणि आमचे नेतृत्व फक्त जरांगे पाटील हे करत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वातच आम्ही एवढा मोठा लढा उभा केलेला आहे आणि आम्हाला नक्कीच यश मिळेल अशी आम्हाला जरांगे पाटलाकडून 100% गॅरंटी आहे. आम्ही
लाख मराठा.
आरक्षण घेऊनच परत येऊ एवढाच आमचा आम्ही ठार निर्धार करून घरातून बाहेर पडलेलो आहे आणि आम्ही जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. हा आमचा जरांगे पाटलांचा निर्धार आहे, तोही आमचा निर्धार आहे.
बरोबर. कदाचित हा आमचा शेवटचा लढा असेल असं समजून आम्ही या लढ्यामध्ये पूर्ण ताकदीनिशी उतरणार आहोत आणि जरांगे पाटलांसोबत आम्ही स्वतः उपोषणस्थळी रवाना होणार आहोत. आणि मुंबईला परत एकदा ज्या ज्या राजकारण्यांनी सांगितलं होतं की मुंबईला येऊन तर दाखवा मग दाखवू, ज्यांना वाटतं की मुंबई आमच्या बापाची, तर त्यांना आम्ही सगळं मराठी पूर्ण ताकदीनिशी दाखवून देऊ की मुंबई कोणाच्या बापाची आहे, कारण हेच आमचं या ठिकाणी आम्ही सिद्ध करून दाखवू.
नक्कीच या अर्थाने, ज्या अर्थाने सगळे मराठा तरुण एकवटलेले आहे आणि त्यांनी प्रत्येकाने आपल्या ज्या हृदयात भावना आहे, आतापर्यंत मराठा समाजाचा सगळ्या राजकारणी मंडळीने फक्त आणि फक्त उपयोग केला आणि मराठा समाजाच्या पदरी काही पडली असेल तर निराशा पडली असेल आणि त्यासाठी सगळ्या मराठा तरुणांनी निर्धार केला की यानंतरचं जे आमचं नेतृत्व असेल ते फक्त आणि फक्त आणि फक्त जरांगे पाटील असेल. धन्यवाद.